चल. हा? कशा? चल चौकाश, एक एक पायरी. हा.
तू लावलं मग सोनचाफ्याचं झाड?
नाही लावू काय?
हे भरले, ड्रम भरले. एवढी परत कशाला? एवढी माणसं चालतील रे.
हो, तेवढे चाललो असतो आम्ही.
बाकी झाली नाही तयारी.
अगं काय काकी काय
उशिरा सांगितल्यामुळे उशिरा उशीर.
पाणी सारखंच चिपकते.
जी आमची आई तोंडा बघ कशी दिसतात.
नाही, तो अर्धा कोणी बंद केला? एवढं नाही लागते.
तोंडा बघ आमची कशी दिसतात.
एक एक थेंब पडतो क्वचित. नंतर सारखंच केलं मी.
ए, हात दाखवा.
हात.
मी कुठे दिसते ते हात दाखव.
ही बघ, दिसतेस तू.
हा असं आहे. हे स्वरा, आईला पाठव.
अभी हम जा रहे हैं.
ते पोरग्यांका घेऊ गया होता.
ते तिला इकडे इकडे ले. एक दरवाजा ब- मधला कुठून उघडा आहे.
त्यामध्ये इकडून.
इकडे बसली तरी चालता. हाय बस.
होय ना बाई, चल तू तिका गेम मध्ये. ह्याचं काढ ना.
असं निघणार नाही, असं निघालं म्हणून असं नाही निघणार.
काढ त्याचं काढ.
मी असंच खाते आता.
काय असं नष्ट कर. सगळ्यांचं सगळ्यांचा सगळ्यांचा चांगला होऊन
नाही निघत, असंच खाते.
चल, ह्या लोकांना नको.
दे.
झाला. मस्तपैकी कडकडावून एक गाराणा घाल बघूया. नदी गाच पाणी मस्त शू स्वच्छ दिसता पाणी.
हे पिशवी द- अजून माझा एक फोटो काढायचे.
ही येता मधीच.
दोन फूट.
हम्म. हम्म.
एक माझा काढा.
काढ आता हिरोईन.
हम्म. काढला.
त्यांचा काढा.
तुझा काढू आई?
काढतो.
मग मग काढते ना.
थांब थांब. बघ.
गेली वास काढी.
वास काढी दिलंय बघ.
असं दे, असं दे, येऊन दे.
तू उभा राह जरा, तुझं नीट हैसून काढते.
एकटा राव.
आम्ही झाला, आमचा झाला असं सांग ना.
हो झाला तुमचा.
मग आता एकदम म्हणजे मगाशी काय झालं?
मगाशी ना तुझं जरा हा पिलो फोटो. हम्म. चल. काय आला?
चला. जय उभ्या देवा महाराज.
हं, चल.
तुझ्या चरण चरणाकडे आम्ही इलो, तुमका आमचा काय असात तर मग वाईट काय असात तर सगळा नष्ट कर आणि चांगला असात तर आमच्या आमच्या पदरात घाल.
हम्म. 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 हम्म.
मस्त गाराणं बाहेर मस्तच घालतोस. होय.
<laughs> आमचो बोको होतो ना ह्याच्या आधीचो पांढरो बोको. हो येतो. अं, तो ना हरवायचो सारखो सारखो ना काहीतरी जायचो. तो गेलो की आमचो जीव नुसतो ह्याच्यात. ही ना गाराणा करायची उभ्या देवाक. चल हळूहळू, चल हळूहळू. ही गाराणा करायची उभ्या देवाक. हं. बाबा उभ्या देव, मग तुका मी भरलेलं म्हणजे सांगूची गरज नाही, भरलेला श्रीफळ देतोय. खरोखरच यायचो तो दोन एक तासात यायचो. आमका मला नारळ देवाचो लागायचो.
यायच असतो
यायचोच तो. म्हणजे कसा बघ. नाही तर मला नाही केला ना गाराणा,
म्हणजे उभं देव आपलं
हा.
नाही केला गाराणा तर मला नाहीच यायचो, नाहीच यायचो कैला खरो.
व्यक्तीला तो माहिती आहे ना.